नुडा गेल बघ, वाईट गेल बघ.
किसमें कितना है दम, जम के रखना कदम, दोनों के लिए रहेगा. फिर से एक बार देखते हैं इस बार कौन सी कितनी बड़ी खेली होगी. इस बार देखते हैं और ये पहली गेंद गुगली गेंद थी, कोई समझ नहीं पाया, कोई तालमेल नहीं, बॅट और बॉल का कोई संपर्क नहीं होता हुआ. जशा पद्धतीने नेटवर्क उडत आणि मोबाईलचं नेटवर्क उडाल्यानंतर बॉल आणि बॅटचा संपर्क होत नाहीये, त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच दिशाहीन गोलंदाजी म्हणावे लागेल.
कसं टाकणार?
कमबॅक करणं गरजेचं आहे. एक रन खात्यामध्ये वाढतो, एक्स्ट्राच्या स्वरूपात एक रन खात्यामध्ये वाढला आणि आता मात्र डिक्लर झोन मध्ये एक धाव मिळणार आहे. संतुष्ट व्हावं लागेल एक धावावर. नक्कीच जबरदस्त अशी गोलंदाजी म्हणावी लागेल आपल्या माध्यमातून, आपल्या संघाच्या माध्यमातून आणि हीच कारकिर्दी करावी लागेल. आपल्या खांद्यावर उभा खांद्यावर एक फार मोठा भार घेऊन येता तर हीच खेळ खेळून दाखवणं गरजेचं आहे.
पाटला गॅप मारलास
पकडो मॅच जीतो मॅच, ये तो क्रिकेट बोलतात.
पाटला ए
नक्कीच एक जबरदस्त अशी खेळी बघ- बघायला मिळाली पुन्हा एकदा.
ए पाटला गॅप भारी मारला.
नक्कीच thank you D J. नक्कीच एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी म्हणावी लागेल. झटका लागलाय नक्कीच. आता मात्र मान्यता नक्कीच मैदानामध्ये बघायला मिळतात. बघूया पुन्हा एकदा काय होतंय. हलक्या हाताने फटकावलंय. नक्कीच जबरदस्त अशी क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते म्हणजे दादांकडून. नक्कीच आता मात्र बघूया काय होतोय. आता मात्र प्रहार केला, प्रहार करण्याचा प्रयत्न होतोय. तितक्याच चांगल्या पद्धतीचा क्षेत्ररक्षण करून आपला नाव बालबोला करतोय. नक्कीच फॉल असणार आहे, काही रन मिळणार नाही आता मात्र.
बॉल आहे.
नक्कीच आपल्या संघाला जिंकायचं असेल तर चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक खेळणं गरजेचं आहे.
सुमिता क्रॉस आहे,
नक्कीच ब्रँडेड चौकार मारणं गरजेचं आहे.
क्रॉस असतो ना.
षटकार मारण्याची शक्यता नसणार आहे, कारण षटकाराला शून्य आहे आणि परतावं लागेल back to come back pavilion मध्ये. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे पाच धावा. नक्कीच एक जबरदस्त गोलंदाजी करून आपलं नाव कमवलंय. नक्कीच याच पद्धतीची अपेक्षा होती कर्णधाराला. आता मात्र संकेत आपल्या संघाकडून दुसरा षटक टाकण्यासाठी आलेत. आता मात्र बघूया काय करतात. आपल्या चांगल्या पद्धतीची खेळी करून दाखवणं गरजेचं आहे. आणि आता मात्र दीपराज स्ट्रायकर असणार आहे. नक्कीच त्याला पुन्हा एकदा म्हणेन, किसमे कितना है दम, जम के रखना कदम. फिर से एक बार वाईट चेंडू जातोय. नक्कीच एक रन खात्यामध्ये वाढतोय. आता मात्र दिशाहीन गोलंदाजी होते. कमबॅक करणं गरजेचं आहे. मॅच जिंकायचं असेल, फिनाले मध्ये पोहोचायचं असेल तर नक्कीच आपला कमबॅक करणं गरजेचं आहे. नक्कीच परतावं लागलंय. बॉलर चेंज केलाय. नक्कीच आता मात्र कर्णधार नक्कीच आपल्या संघाकडून येताना दिसतात.
ए नवीन नवीन कसं आहे ना?
अंपायरने इशारा दिले, चप्पल काढावी लागणार आहे. नक्कीच आम्हाला समजत नाहीये अशा पद्धतीचा इशारा आहे. दीपराज खूप जबरदस्त फलंदाज मानला जातो रुखी गावातून. आता मात्र बघूया काय करणार आहे, याच दिवसाचा आनंद घेणार आहे का? आणि आता मात्र नक्कीच
मस्त रे.
टॅप केलाय.
हे बॉल नको, हे बॉल नको.
काय असणार आहे सांगायचंय, पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. आणि हा ब्रँडेड फटका होता, सीमारेषा पार जातोय, चौकार जातोय.
हा बॉल आपल्या टायमाला बॉल नव्हता बा, आपल्या टायमाला बॉल नव्हता जाय.
आता मात्र
शिव्या नाही दिली नशिबाने मला तर बोलव.
एका धावावर संतुष्ट व्हावं लागणार आहे. नक्कीच चांगला कमबॅक होता. लिजेंड्स वर्सेस लिजेंड्स आता बघायला मिळतात. नक्कीच एक धाव मिळणार आहे. डिक्लेअर झोन मध्ये जातोय, संतुष्ट व्हावं लागेल फक्त एक धावावर. आता मात्र पुन्हा एकदा दीपराज बघूया आपल्या माध्यमातून एक कारकिर्दी पार पाडावी लागणार आहे.
अरे काय चेंज.
आपल्या संघाला विजयी ठरवायचं असेल तर नक्कीच चांगला स्कोर बोर्डवर लावण्याची गरज आहे.
अंपायर सुमिता अंपायर.
आता पुन्हा एकदा
मस्त.
आता मात्र हा ब्रँडेड फटका नक्कीच D J Brown. Thank you D J. नक्कीच दाबून मारण्याचा कान मंत्र देताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता मात्र पुन्हा एकदा ब्रँडेड फटका.
फॉल आहे, फॉल आहे.
आणि आता मात्र फॉल आहे, त्यामुळे काहीच रन भेटणार नाहीयेत. नक्कीच निराश असणार आहेत फलंदाज, निराश असणार आहेत, कारण चौकार गेला होता पण फॉल झाला होता, रन नाही भेटणार आहे, डॉट चेंडू असणार आहे.
अरे भाई नंतर लाव.
आता मात्र पुन्हा एकदा बघूया काय होतं. आणि शेष एक धावावर संतुष्ट व्हावं लागेल डिक्लेअर झोन मध्ये.
समोर घ्या, समोर समोर घ्या. समोर घ्या हो.
हे अजून एक ओव्हर आहे ना.
षटक संपतंय. षटक समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचतायत ती म्हणजे अठरा धावा.
ए ए ए असं झालं नाही, असं नाही, असं काय नाही.
नक्कीच पहिल्या षटकात पाच धावा आणि आता मात्र अठरा धावा झाल्यात.
इकडे चालू आहे बघा, इकडे चालू आहे.
नक्कीच एक चांगला स्कोर बोर्डवर लावण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जिंकायचं असेल तर याच पद्धतीची खेळी, याच पद्धतीचे स्ट्रोक खेळून, मोठे स्ट्रोक खेळून आपला स्कोर बोर्डवर वाढवण्याचं काम करणं गरजेचं आहे. आता मात्र बघूया काय होतंय. नक्कीच एक धावावर संतुष्ट व्हावं लागेल.
असं मारतो सर.
शेवटचं षटक असणार आहे. एक चेंडू झाला आतापर्यंत. नक्कीच आता मात्र जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा आऊट आहे. पण ते अंपायर अंपायर आऊट आहे.
पंचांशी कोणी वाद घालू नये. आता मात्र कमबॅक करूया, मॅच कडे पाहूया. आता मात्र हा ब्रँडेड षटकार असणार आहे, पण बॅक टू पवेलियनला जावं लागणार आहे दीपराजला.
टीपी
आता मात्र दीपराजची जागा घेतली ती म्हणजे विशालने. आता बघूया आपला काम करून दाखवतात का विशाल. नक्कीच नाव मोठं आहे विशाल, पण काम करून दाखवतात का विशाल सारखं. आणि आता मात्र ब्रँडेड फटका डीजे ब्राव. पुन्हा एकदा बॅक टू बॅक जबरदस्त फटके, सीमारेषा पार चौकार जातोय.
मस्त रे. हे बॉल नको. ए
नक्कीच स्कोर थांबवायचा असेल तर नक्कीच काहीतरी करून दाखवणं गरजेचं आहे.
हा बघ गेला.
आता मात्र बॅक टू बॅक जबरदस्त आणि सुजल नक्कीच षटकारांचे बादशाह म्हटले जातात. Open under under arm cricket स्पर्धेमध्ये गाजवलेले हे बलाढ्यवान खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आता मात्र अंडर आर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित हनुमान जयंती निमित्ताने आपल्याला बघायला मिळते आणि त्याचबरोबर सुजल स्ट्राईकवर असणार, नॉन स्ट्राईकवर असणार आहे तो म्हणजे संकेत. बघूया संकेत आता कोणाला संकेत देणार आहे हेच पाहायचं आहे आपण. आता मात्र सज्ज असणार आहे फलंदाज, बघूया काय होतंय. आणि आता मात्र चेंडू वाईट स्वर जातोय, एक धाव खात्यामध्ये वाढेल. नक्कीच ही अपेक्षा नसेल, कारण तुम्ही एवढ्या छान पद्धतीचा परफॉर्मन्स बॅटिंग क्षेत्रात करून जाताय तर तेवढ्याच पद्धतीची गोलंदाजी सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि आता मात्र जबरदस्त खेळी, चांगल्या पद्धतीचा गोल, नक्कीच काहीतरी कानमंत्र होत आहे, दिशा परिवर्तन करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि आता मात्र सुजलच्या माध्यमातून जबरदस्त ब्रँडेड फटका, चौकार.
मस्त रे.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली.
Thank you D J. आता मात्र पुन्हा एकदा वाईड चेंडू, अंपायरचा डिसिजन अंतिम असणार आहे. नक्कीच ऑस्ट्रेलियामधून अंपायर मागवल्यात, चुकी होणं त्यांच्याकडून खूप कठीण असतं. आणि आता मात्र पुन्हा वाईड चेंडू एक्स्ट्राच्या स्वरूपात खात्यात वाढणार आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा ब्रँडेड फटका सीमारेषा पार चौकार जाणार आहे. आणि आता मात्र जबरदस्त गोलंदाजी, काही समजलं नाही, तालमेल नाही झालेलं आहे. गुगली गोलंदाजी. फिर से एक बार देखते हैं इस बार क्या होगा. और ये बहुत ही अच्छा स्ट्रोक था.
संगीत सांग त्याला, सांगतोस तू, सोडतोस तू प्लीज.
नो चेंडू असणार आहे, पंचांचा निर्णय.
सोडतोस सांग त्याला म्हटलं.
आता मात्र संकेत स्ट्राईकवर असणार आहेत, बघूया काय होतंय. तितक्याच चांगल्या पद्धतीची खेळी, नक्कीच चांगला क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
ए घाई
शेष एक धाव मिळणार आहे. आता मात्र बघूया पुन्हा एकदा सुजलच्या माध्यमातून. आता मात्र टॅप मारण्याचा प्रयत्न होत आहे, एका
इथं काय मारतो? चल चल सोड.
गप, तू काय आपली घ्याय सोड सोड करतोस तू.
धावावर संतुष्ट व्हावं लागेल. स्ट्राईकवर आता येणार आहे तो म्हणजे पुन्हा एकदा सुजल. षटक संपलंय, एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे चौदा, बिनबाद चौदा. आता मात्र विश्वनाथच्या माध्यमातून गोलंदाजीसाठी आलेत. आपल्या माध्यमातून पहिला षटक नक्कीच डेड बॉल असणार आहे.
पंधरा झाले.
आता मात्र पुन्हा एकदा बघूया काय होईल. आता मात्र पुन्हा एकदा ब्रँडेड षटकार. जबरदस्त खेळी नक्कीच सुचच्या माध्यमातून, नक्कीच प्रहार फलंदाज म्हणावा लागेल. आणि आता मात्र ही चुकी झाली आणि चुकीला माफी नाही, पुन्हा एकदा चौका. आता मात्र डिक्लेअर झोन मध्ये जातोय, एका धावावर संतुष्ट व्हावं लागेल.
धाव मिळणार आहेत नक्कीच. आणि आता मात्र बघूया काय होतोय. नक्कीच चांगला क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, एकच धाव मिळणार आहे. नक्कीच मागासपासून प्रेक्षक आवर्जून वाट पाहतात. संकेत हा फार मोठा बलाढ्यवान खेळाडू आहे आणि फलंदाजीसाठी त्याचा तब्बल दावेदार असं एक नाव गाजलेलं आहे आणि त्याची फलंदाजी बघण्यासाठी आतुरतेने पाच हजार पब्लिकचा इथे मजमा जमा आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा नो नो चेंडू असणार आहे. आता मात्र पुन्हा एकदा बघूया काय होतंय. आणि हा नक्कीच एकच धाव मिळणार आहे. पुन्हा एकदा सुजल लय मध्ये दिसतात. नक्कीच एक चांगल्या पद्धतीची फलंदाजी करताना आपल्याला बघायला मिळतात. नक्कीच एकाच धावावर संतुष्ट व्हावं लागेल. एक विशालच्या माध्यमातून एक चांगला क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. नक्कीच आपल्या संघाला जिंकायचं असेल, आपल्या संघाला पुढे पुढच्या वाटचालीसाठी न्यायचं असेल तर चांगल्या पद्धतीची फलंदाजी करणं गरजेचं आहे. चांगलं समीकरण बनवून खेळण्याची गरज आहे. नक्कीच डिक्लेअर झोन मध्ये जातोय. सहा चेंडू आणि एक धावाची आवश्यकता.
काय आणलीन बघ मॅच.
Thank you D J. नक्कीच डीजे वाल्याला म्हणावी लागेल. नक्कीच इथे गजबजाट करून टाकतात आणि माझ्या मात्र टुर्नामेंटमध्ये डीजे च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.